मनपा उद्यान अधीक्षकांना फोनवर बोलून अपमानास्पद वागणूक देणाऱ्या त्या वकिलाने मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्यासमोर लेखी स्वरूपात माफी मागितल्याने सदर प्रकरणावरती पडदा पडलाय. सिडको येथील केटली गार्डनमध्ये फिरण्यासाठी आलेले ॲडव्होकेट किशोर होके पाटील यांनी मोबाईलद्वारे उद्यान अधीक्षक विजय पाटील यांच्याशी फोनवर संवाद साधत उद्धट शब्द वापरून अवमानास्पद वागणूक दिल्याची घटना घडली होती.
हॅलो.
हां, बोला ना साहेब. काय म्हणता?
अहो, तुम्ही कोणते हे पाटील ह्याचे गार्डनवाले आहेत ना?
हां, बोला ना.
हॅलो.
बोला ना, बोला ना.
अहो ते काय ते खेळणे बसवलेत राव, ते सगळे तुटलेत आणि ते ह्यांनी आता हे नवीन काहीतरी त्याच्या खाली बसवायला आणलं होतं, सगळं ते साईडचं वॉल पाडून टाकला त्या ट्रॅक्टरनी. काय टेम्पो होता म्हणून 307.
ठीक आहे ना, बसून घेऊ, रिपेअर करून त्याला आपण.
अहो बसून देऊ म्हणजे काय, इथं लोकांना फिरायला नाही. दोन झाडं मोठे पाडले त्यांनी, तीन झाडं पाडलेत.
ठीक आहे ना, बघून घेऊ. बघून घेतो साहेब, काही अडचण नाही.
काय बघून घेता तिथं बसून तुम्ही? कशाला बसवलं ते काय?
कोणते बसवून घेतले?
हा,
कोणते बसवून घेतले?
ते गार्डनचं कशाला आणलं ते ते खेळणी सगळी?
अहो साहेब, लहान लेकरांना काय.
इथं तुम्हाला नीट करता येत नाही, तुम्हाला इथं जागा नाही, इथं पावसाळ्यात कोणी सांगितलं तुम्हाला बसवायचं ते?
बरं, बरं, बरं. ठीक आहे ना, बसवून घेतो ना आम्ही, काही अडचण नाही.
हा, पैसे खाता त्याच्यामध्ये, 1 कोटीचं काम दाखवून त्याच्यात 25,000चं काम करता.
बसवून घेतो ना.
सगळं साईडचं पाडलं त्यांनी.
ठीक आहे, रिपेअर करून घेतो ना साहेब.
इथं आलते का तुम्ही एकदा तरी? इथं किती 1-1.5 कोटीचं काय काम चालू आहे, तुम्ही एक चक्कर तरी मारली का इकडं?
हां, हां. हो ना, मीच सांगितलं होतं त्यांना बसवायचं.
अरे ते काय फालतूपणा, सगळं तुटून गेलं ते सगळं. पाहिलं का तुम्ही इथं येऊन? दोन जागेवर तुटलंय ते.
अरे हो, ते रिपेअर करतो ना. अशा याच्यामध्ये तशा थोड्या थोड्या गोष्टी होत असतात. मी रिपेअर करून देतो ना.
काय थोड्या थोड्या गोष्टी सगळं त्यांनी इथं काही गरज नव्हती. एवढा मोठा 307 ते टेम्पो मध्ये न्याला त्यांनी, गार्डन मध्ये नेत असतात का ते?
मी काय म्हणतो, रिपेअर करून घेतो.
ते सगळं साईडचं त्यांनी ते सिमेंटचं बांधलेलं, तिथं सिनियर सिटीजन लोक फिरायला येतात.
हो, हो, हो.
मूर्ख लोक आहेत का इथे येणारे आम्ही?
मी काय म्हणतो, आम्ही रिपेअर करून घेतो ना साहेब.
अरे काय मग तीनदा तीनदा तेच सांगतो रिपेअर. तू कधी आला इथं?
साहेब, अरे तुरे बोलू नका, जरा व्यवस्थित बोला.
हा, तू ये इकडं, तू इथं ये, आता येतो का तू गार्डन मध्ये? दाखवतो तुला काय काय केलंय तू.
हो साहेब, अरे तुरे बोलू नका.
हा, तू येतं का इथं? मी थांबतो इथं, ये.
अहो साहेब, अरे तुरे बोलू नका.
इथं लोक जमा झालेत, ये आता इथं.
आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट देतोय, अरे तुरे बोलू नका.
अहो तुम्ही मला सांगा, तुम्ही करता कशाला असले काम?
नाही, नाही, अरे तुरे बोलू नका तुम्ही.
तुम्ही या इथं आत्ता या.
आता येऊ शकत नाही मी. फक्त तुमची भाषा व्यवस्थित वापरा.
हा
तुम्ही ॲडव्होकेट आहात ना? हा, मग भाषा व्यवस्थित वापरा ना.
हो, ये तू येता का इथं आत्ता? हा.
भाषा व्यवस्थित वापरा ना जरा.
फोनवरती विजय पाटील यांनी भिंत लवकरच दुरुस्त केली जाईल असं नम्रपणे सांगितलं. मात्र ॲडव्होकेट किशोर होके पाटील यांनी अपमानास्पद भाषा वापरल्याने महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटनेने तात्काळ केटली गार्डनमध्ये जमा होऊन निषेध आंदोलन केलं.
या आंदोलनात संघटनेने ॲडव्होकेट किशोर पाटील यांच्या विरोधात पोलीस तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान महानगरपालिका कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू असताना गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी मध्यस्थी केली. त्यानंतर ॲडव्होकेट किशोर होके पाटील यांना मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्यासमोर हजर केले असता प्रशासकांनी त्यांना चांगलाच जाब विचारलाय. यावरती ॲडव्होकेट किशोर होके पाटील यांनी हात जोडत माफी मागितली.
त्या ठिकाणी गार्डनमध्ये तुम्ही म्हटलं लहान मुलांना कशाला ठेवायचं?
नाही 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 तुटले नाही म्हणून मी म्हणतो.
अरे मग तुटले तर तो दुरुस्ती करणार ना.
पावसाळ्यात बसू नका म्हणलं, एवढंच म्हणलं. पावसाळ्यात काय झालं, ते सगळे गाड्या घेऊन मध्ये यायला लागले म्हणून म्हणलं, बाकी
अरे काम कैसे करेंगे, काम कैसे करेंगे बोलेंगे?
ठीक आहे, मी सॉरी म्हणतो बाबा, माझ्याकडून चूक झाली.
ऐसा आप इतने जैसे आप सॉरी बोलना हमको अपेक्षित भी नहीं है. आप एक रिस्पॉन्सिबल सिटीजन है.
नाही नाही, माझ्याकडून चूक झाली ती, मला थोडंसं बीपीचा त्रास आहे आणि सकाळी लोकांनी 50-50 लोकांनी मला उगाचच ती बरीच भर घातली, खरं सांगतो.
अरे
दे इन्स्टिगेटेड मी थोडंसं असं झालं. त्यांना माहिती हेच थोडंसं बोलतात, बाकीचं कोणी बोलत नाही. इन्स्टिगेशन झालेलं आहे, बाकी याच्या पलीकडे काही झालं नाही.
नहीं, ठीक है, आप डिसीजन आप ले लीजिए.
मी सॉरी म्हणतो, मी लिहून देतो त्यांना.
I am since he my suggestion is since he is respected lawyer and he is apologizing, that itself we should accept it.
हा हा,
That is what I feel.
तर मी काय तसं, आणि माझा हेतूही नव्हता.
आणि हाँ, ठीक है, होता होता रहता है.
हा, माझा हेतू काहीच नव्हता.
That you take decision, आप अध्यक्ष हैं.
याबरोबरच त्यांनी लेखी स्वरूपात देखील माफीनामा लिहून दिलाय. त्यानंतर महानगरपालिका अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने त्यांच्यावरती पोलिसात तक्रार दाखल करण्याचा निर्णय मागे घेण्यात आलाय आणि या प्रकरणावरती पडदा पडला.